नमस्कार. तुमचे वजन कमी असेल आणि शरीरयष्टी खूपच बारीक असेल तर रोज रात्री दुधामध्ये मध मिसळून प्या, वजन वाढण्यास मदत होईल. दोन. लहान मुलांच्या गालावर, चेहऱ्यावर येणारे पांढरे डाग घालवण्यासाठी त्यांच्या आहारात पालेभाज्या समावेश करा. तीन. आपल्या रोजच्या आहारात तुपाचा वापर अवश्य असावा. चार. जास्त तिखट आणि मसालेदार खाल्ल्याने मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो. मूळव्याधीचा त्रास कमी करण्यासाठी ताक प्यावे. पाच. दही जिरे मिसळून खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. सहा. जेवणानंतर शतपावली करावी, त्यामुळे जेवण पचण्यास मदत होते. सात. चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स घालवण्यासाठी गुलाबजल व वापर करा. गुलाबजल हे चांगले टोनर आहे. आठ. रोज मग मेथीचे दाणे खाल्ल्याने आरोग्यासाठी आणि केसांसाठी फायदेशीर ठरतात. नऊ. रात्री चहा प्यायल्याने शरीराला हानी होते. दहा. रोज लसणाच्या एक दोन पाकळ्या खाल्ल्याने पोट साफ होते. धन्यवाद.